नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बीडच्या घटनेच्या निमित्ताने राज्यभरात मोर्चे काढण्यामागे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा हात असल्याचा स्पष्ट आरोप माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकआबा गुट्टे यांनी आज धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांच्या समर्थनात किनगाव येथे वंजारी समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चात माध्यमांसमोर व्यक्त करताना केला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की आज किनगावमध्ये अन्न व पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या समर्थनात ओबीसी समाजाच्या वतीने सबंध वंजारी समाज एकवटलेला दिसून आला. या समाजाच्या वतीने किनगाव पोलीस स्टेशनवर भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोर्चेकऱ्यांनी हातात पंकजा मुंडे, धनंजय मुंडे व कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांचे फोटो हातात घेऊन ते फडकावत, दाखवत, वाजत गाजत हा मोर्चा किनगाव पोलीस स्टेशनवर नेण्यात आला. या ठिकाणी राज्यामध्ये ठिकठिकाणी जे मोर्चे निघत आहेत त्याच्या पाठीमागे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार यांचा हेतू असून ते जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात तेव्हा त्यांना अडचणीत आणण्यासाठी शरद पवार यांचा हा हेतू असतो, असा स्पष्ट आरोप भाजपचे माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकआबा गुट्टे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर यावेळी माजी सभापती किशोर मुंडे यांनीसुद्धा या बीडच्या घटनेच्या निमित्ताने जे लोक माध्यमासमोर येऊन जातीजातीत समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत यांचे बोलवते धनी कोण असा प्रश्न उपस्थित केला असून अंजली दमानिया यांनी यापूर्वी अशा ज्या घटना घडलेल्या आहेत त्या ठिकाणी किती वेळा जाऊन भेट दिली असा सवाल करून यांचे बोलवते धनी हे दुसरे असल्याचे स्पष्टपणाने माध्यमांच्या समोर सांगितलेले आहे. त्याचबरोबर यावेळी बोलताना सबंध ओबीसी समाजाचं जे नेतृत्व राज्यामध्ये वाढत आहे त्यांचं खच्चीकरण करण्याचा हा डाव असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठीच बीडच्या घटनेच्या निमित्त करून राज्यात मराठा समाजाच्या वतीने मोर्चे काढण्यात येत आहेत. मग ते मराठा आरक्षण असो की आता नुकतेच झालेल्या बीडमधील निंदनीय निषेधार्ह घटनेचे निमित्त असो, हे नेते पडद्यामागून या मोर्चाचं आयोजन करून देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणत असून ओबीसी समाजाचंही खच्चीकरण करत असल्याचा आरोप माध्यमासमोर बोलताना माजी सभापती किशोर मुंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे, माजी सभापती सौ अयोध्याताई केंद्रे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना केलेला आहे. त्याचबरोबर त्र्यंबक गुट्टे यांनी तर बीडच्या खराब राजकारणाची सुरुवात क्षीरसागर कुटुंबियापासून असल्याची आख्यायिका असल्याचे सांगितले आहे. एक एस पीसुद्धा बेपत्ता असल्याचे क्षीरसागर यांच्या कुटुंबाकडे निर्देशित करत आख्यायिका असल्याचे सांगून त्यांनी संदीप क्षीरसागर यांनासुद्धा आम्ही सोडणार नाही, त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहोत अशा भावना व्यक्त करून आज या मोर्चाने किनगाव पोलिसात मनोज जरांगे पाटील आणि अंजलिया अंजली दमानिया यांच्या विरोधात समाजाच्या भावना दुखवल्याबद्दल त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी करून त्यांच्या विरुद्ध किनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी संबंधितांसमोर किनगाव पोलिसासमोर ठिय्या आंदोलन करून अखेर पोलिसांना याबाबतीत अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून याविषयी गुन्हा नोंद करावा लागला आहे. हे या आंदोलनाचे एक परिपाक म्हणावा लागेल. खरं तर राज्यामध्ये बीडच्या घटनेनिमित्त जे आरोपाची राळ उठवली जात आहे किंवा त्या घटनेच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे अशी भावना वंजारी समाजाची असून आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे. आम्ही त्या घटनेचा निषेध करतो. आरोपींना तातडीनं जे काही शिक्षा करता येईल ती कठोरातली कठोर शिक्षा करा ही आमची भूमिका आहे. परंतु या आमच्या ओबीसींच्या नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी देशाचे राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा हेतू असल्याचा स्पष्ट आरोप त्र्यंबक आबा गुटे यांनी आज माध्यमासमोर बोलताना केल्यामुळे एकच चर्चेला उधाण आले आहे. आणि जी चर्चा पडद्यामागून किंवा दबक्या आवाजात होत होती ते त्र्यंबक गुटे यांनी डायरेक्ट यावेळी शरद पवार यांचं नाव घेऊन ते देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी मराठा समाजाच्या सर्व समाज बांधवांना हाताशी धरून त्यांना मोर्चे काढायला लावून अडचणीत आणण्यासाठी हा प्रयत्न करत आहेत किंवा त्यांचा आता हेतू असतो अशी स्पष्ट माध्यमांसमोर आरोप केलेला आहे.